नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळा शहरात फिरून गांजा विकणाऱ्या अब्दुल करीम शेख या आरोपीस लोणावळा शहर पोलिसांनी मोठ्या शिताफीने अटक केली आहे. त्याच्याकडून 2 किलो 70 ग्राम गांजा जप्त करण्यात आला असून त्याच्याविरुद्ध NDPS कायद्यानुसार लोणावळा शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अब्दुल करीम शेख, राहणार गुरव वस्ती, कुसगाव, हा लोणावळा शहरातील विविध भागात गांजाची होम डिलिव्हरी करत असल्याची माहिती पोलिसांच्या डीबी पथकाला मिळाली होती. त्यानुसार पथकाने त्याच्यावर पाळत ठेवत सापळा रचला आणि गांजासह त्याला रंगेहात पकडून अटक केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांच्या मार्गदर्शनाखाली DYSP Gajanan Tonpe आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. काही दिवसांपूर्वी मावळचे आमदार सुनील शेळके यांनी लोणावळा शहरात सुरू असलेल्या अंमली पदार्थांच्या सर्रास होणाऱ्या विक्रीसंदर्भात चिंता व्यक्त केली होती. त्यानंतर एका आठवड्यातच पोलिसांनीही धडाकेबाज कारवाई करत मोठा गुन्हा उघडकीस आणला आहे. या प्रकरणाचा तपास API Santosh Jadhav यांच्याकडे सोपवण्यात आला असून आरोपीकडून गांजाचा साठा कुठून आला, कोणाकडे विकत होता, यामध्ये आणखी कोणी सामील आहे का, याचा तपास करण्यात येत आहे. आणखी एक साथीदार फरार असून त्याचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. दरम्यान माननीय न्यायालयाने आरोपी अब्दुल करीम शेख यास 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. त्याच्याकडून मिळणाऱ्या माहितीच्या आधारे पुढील तपास अधिक सखोल केला जात आहे. ही कारवाई अंमली पदार्थ विरोधातील मोहिमेतील एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणावे लागेल.
लोणावळा शहरात गांजा आणि इतर गुंगीकारक जे पदार्थ आहेत त्याच्यावर रेड करण्याबाबत माननीय SP साहेब श्री संदीप सिंग गिल, ॲडिशनल SP Chopde साहेब तसंच आमचे नवीन आलेले DYSP साहेबांनी सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही मागोवा काढत होतो. त्यात आमच्या DB टीमचे ASI Shaikh यांना माहिती मिळाली. त्याच्यानंतर आमच्या DB टीमने आरोपी ताब्यात घेतला. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे 2 किलो आणि समथिंग 70 ग्रॅम, त्याच्या 2 किलो 70 ग्रॅम गांजा मिळाला. आरोपीला ताब्यात घेण्यात आलं. त्याच्यानंतर त्या गुन्ह्याचा तपास संतोष जाधव यांच्याकडे, API Santosh Jadhav यांच्याकडे देण्यात आला. त्यांनी गुन्ह्याचा तपास करून त्या आरोपीकडे तपास करून आज त्याला तपासाच्या अनुषंगाने अजून माहिती, अजून कुठे साठा कुठून आणला, कुठून कुठे विकणार होता याबाबत माहिती घेण्यासाठी तपासासाठी त्यांनी 2 दिवस पोलीस कस्टडी घेतलेली आहे माननीय न्यायालयाकडून. आणि इतर कोणी याच्यात सहभागी आहे आणि एक आरोपी आहे अजून जो फरार आहे, त्याचा शोध घेण्यासाठी प्रयत्न चालू आहेत आणि त्या गुन्ह्याचा तपास सध्या संतोष जाधव करत आहे. मटका घेणाऱ्यांबाबत आमचं धोरण स्पष्ट आहे. कुठल्याही प्रकारचं अवैध धंदा लोणावळा शहरात चालू असू नये असं आमचं धोरण आहे. त्याच्यानंतर आम्हाला माहिती मिळाल्यानंतर आम्ही 4 रेड केलेले आहेत. त्याच्यातले आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्या गुन्ह्यांचा तपास करून आम्ही त्यांच्यावर योग्य ती कठोर कारवाई करत आहोत.
धन्यवाद. अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.